बियाणे विकास महामंडळाची कंत्राटी पद्धतीने भरती प्रक्रिया सुरू होती. या इंटरव्ह्यूसाठी पीडित तरुणीसह अनेक तरुणी आल्या होत्या. मात्र जेव्हा इंटरव्ह्यू सुरू झाला, पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. भोपाळमधील ही घटना आहे. मिळालेल्या माहितीनुसार बियाणे विकास महामंडळानं कंत्राटी पद्धतीने भरती प्रक्रिया सुरू केली होती. याकरता विभागानं ग्वाल्हेरच्या कृषी विद्यापीठात इंटरव्ह्यू आयोजित केले होते. या इंटरव्ह्यूसाठी पीडित तरुणीसह अनेक जण आले होते. या कंत्राटी पद भरतीसाठी इंटरव्ह्यू घेणाऱ्यांमध्ये संजीव कुमारचा देखील समावेश होता. तो यासाठी भोपाळहून आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंटरव्ह्यू झाल्यानंतर आरोपीनं उमेदवारांना फोन केला. त्यात त्यानं तरुणींना म्हटलं, माझ्यासोबत एक रात्र घालवली तर नोकरी मिळेल, तुमचा निर्णय एका तासात कळवावा. फोन केल्यानंतर त्याने व्हॉट्सअपवर महिला उमेदवारांना शरीरसुखाची मागणी करणारा मेसेज पाठवला होता. त्यानंतर उमेदवारांनी आरोपी संजीवच्या व्हॉट्सअपच्या मेसेजचे स्क्रीनशॉट काढले आणि ते डिलीट केले. त्यानंतर महिला उमेदवार क्राईम ब्रँचमध्ये पोहोचल्या आणि त्यांनी ते स्क्रीनशॉट पोलिसांना दाखवलं. त्यात आरोपींना स्पष्ट म्हटलंय की माझ्यासोबत एक रात्र घालवली तर नोकरी मिळेल, तुमचा निर्णय एका तासात कळवावा. त्यानंतर पोलिसांनी सिम कार्डच्या कंपनीकडून पूर्ण माहिती घेतली. त्यात संजीव कुमार दोषी आढळला. त्यात त्याचा सिवनी येथील पत्ता नमूद आहे. त्यानंतर पोलिसांनी संजीव कुमारला ताब्यात घेत त्याची चौकशी केली. संजीव कुमारनं चूक झाल्याचं पोलिसांना सांगितलं असं बोललं जात आहे. त्यानंतर पोलिसांनी ग्वाल्हेर एस पी कार्यालय ते क्राईम ब्रँचपर्यंत त्याची धिंड काढली आणि पोलिसांनी संजीव कुमार विरुद्ध कलम तीनशे चोपन्न ए नुसार विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे.